महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कांद्याला दर नाही, नगावातील शेतकरी दिनेश पाटील यांची अर्थहाक. पंचवीस क्विंटल कांदा शेतातूनच फेकावा लागला. मागच्या वर्षी तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला होता, यंदा फक्त पाचशे मिळतोय. एवढा खर्च करूनही काढता आला नाही. एवढे कष्ट करून पिकविलेला कांदा चाळीत सडताना पाहावा लागला. शेवटी तोच कांदा उकिरड्यावर फेकावा लागला, अशा शब्दात नगाव येथील शेतकरी दिनेश पाटील यांनी आपली व्यथा मांडली. पाटील यांनी उन्हाळी हंगामात घाम गाळून कांदा लागवड केली होती. एक एक कांदा उगवताना त्यांच्या डोळ्यात स्वप्न होतं. योग्य भाव मिळेल, घर खर्च भागेल, कर्ज फिटेल, मुलांच्या शिक्षणाचा खर्च निघेल. पण या सर्व स्वप्नांचा चाळीतच अंत झाला. वीस ते पंचवीस क्विंटल कांदा भावाच्या प्रतीक्षेत साठवला होता, मात्र दर न मिळाल्याने तोच कांदा चाळीत सडू लागला. अखेर निराश होऊन शेतकऱ्याला तो फेकून द्यावा लागला. मागील वर्षी त्याच कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर होता, तर यंदा केवळ पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी म्हणतात, कांद्याला प्रति एकर चाळीस ते पन्नास हजार खर्च होतो, पण एवढा कमी दर मिळाल्याने मजुरीचा खर्च तर सोडाच, बी बियाणे आणि खतांचाही खर्च परत आला नाही. ही अवस्था फक्त एका शेतकऱ्याची नाही, संपूर्ण परिसरातील शेतकरी डोळ्यात अश्रू आणि मनात प्रचंड नाराजी घेऊन कांद्याचा बाजारभाव पाहत आहेत. शासनाच्या धोरणावरही शेतकऱ्यांचा विश्वास उरलेला नाही. सरकारने फक्त आश्वासने दिली, पण प्रत्यक्षात मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. आम्ही दरवर्षी रडत आहोत, कोणी ऐकणार तरी कधी, असा प्रश्न शेतकरी वर्ग विचारतो आहे. आज शेतकरी कर्जाच्या जाळ्यात अडकला आहे. भावाच्या प्रतीक्षेत घाम गाळलेलं पीक सडताना पाहत आहे. कांद्याच्या भावात होणारी ही प्रचंड घसरण केवळ अर्थकारण नाही, तर एक शेतकऱ्याचे आयुष्य उद्ध्वस्त करणारी शोकांतिका आहे.